कोटींचं running account bill सादर केलं. तोपर्यंत धरणाचं काम केवळ ऐंशी टक्केच झालं होतं. कंपनीनं दोन लाख क्युबिक मीटर काँक्रिटीकरणाचा दावा केला होता, पण प्रत्यक्षात केवळ एक लाख एकोणतीस हजार क्युबिक मीटरच काँक्रिटीकरण झालं होतं. याशिवाय कंत्राटदारानं काँक्रीटचे दर सुद्धा वाढवून दाखवले होते. एसीबीनं बोगस बिलं, गुन्हेगारी षडयंत्राचा आरोप करत आरोपपत्र दाखल केलं. बिल मिळत नसल्यानं दोन हजार सोळा मध्ये कंपनीनं काम थांबवलं. कोकण पाटबंधारे विकास महामंडळानं दोन हजार सोळा मध्ये कंत्राट रद्द केलं. कंपनीनं याविरोधात arbitration tribunal कडे धाव घेतली. दोन हजार एकोणीस मध्ये ट्रिब्युनलनं कंपनीच्या बाजूनं निर्णय दिला. ट्रिब्युनलनं कंपनीला तीनशे तीन कोटी देण्याचे आदेश सरकारला दिले. दोन हजार वीस मध्ये मुंबई हायकोर्टाच्या एकसदस्यीय खंडपीठानं हा आदेश रद्द केला. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये हायकोर्टाच्या division bench नं खंडपीठाचा आदेश बदलला.